तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आपण बघितलं कालच्या सेमीफायनल 6मध्ये आपला सर्वांचा लाडका अक्रम हिंदकेसरी बकासूर पळाला. पळाल्यानंतर आपले mohil shet dhumal यांनी जे काय वाद झाला त्यांच्यात आणि पंचामध्ये जे काय वाद झाला आपण त्या विषयावर बोलणार आहोत मित्रांनो. तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा आणि एक बकासूर प्रेमी असाल तर नक्कीच लाईक करा. तर मित्रांनो, आपण जो कालचा वाद झाला आपण त्याला वाद नाही म्हणू शकत, एक सांगण्याचा चांगलाच दृष्टिकोन होता त्यांचा. कारण की आपण बघितलं सेमी क्रमांक 6ला आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासूर आणि भवानीची गाडी पळताना आपल्याला पाहायला मिळाली. त्यानंतरनं ती गाडी फायनलला देखील पात्र झाली. त्यानंतरनं आपले mohil shet dhumal यांनी सेलिब्रेशन केलं. सेलिब्रेशन करत असताना ते मैदानातूनच सेलिब्रेशन करत येत होते. तर मागून सेमी क्रमांक सुटणार होता, त्यामुळं पंच त्यांना सांगितलं की साईडला जाऊन सेलिब्रेशन करा. जरा थोडंफार त्यांच्यात वाद निर्माण झाला. त्यानंतर आपण बघितलं पंचांनी पण समजून सांगितलं की काय जे काय सेलिब्रेशन करायचं आहे तुम्हाला ते आपल्या नंदी पुढं किंवा साईडला जाऊन केला तरी चांगलं होईल. कारण की आपण बघितलं की मैदानामध्ये आपला सेमी क्रमांक 7 सुटणार होता आणि सेलिब्रेशन केलं तर एका साईडला जाऊन करावं, कारण इतर बैल मालकांच्या मनाला त्रास नाही होणार. कारण की आत्ता बघतोय आपल्याला सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर पळतोय, अजून कोणता तरी नंदी येईल, अजून त्याची गाडी मारेल, मग त्यांनी सेलिब्रेशन केलं की मग ह्यांना त्रास होणार, असं त्रास वाढतच जाणार. कारण की त्रास वाढला की मग त्यात वाद निर्माण होणार मित्रांनो. त्यामुळं कुठेतरी सेलिब्रेशन केलं करा, आपण एक साईडला आपल्या नंदी पुढं जाऊन करावं. तर मित्रांनो, आपण बघितलं की हा वाद जो झाला त्यानंतर ना आपले mohil shet dhumal एक दिलदार मनाचे व्यक्तिमत्व म्हणू शकतो आपण, त्यांनी लगेच माफी मागितली. जे काय घडलं ते त्याबद्दल त्यांना पण कुठेतरी मनाला हर्ट झालं की आपण जे काय केलं ते योग्य नाही केलं. त्यांनी देखील माफी मागितली. त्यामुळं अखंड बकासूर प्रेमींना एक बकासूर प्रेमी देखील खुश झाले की बाबा आपला बकासूरचा मालक जो आहे तो किती दिलदार आहे ते त्यांना कळालं आहे. तर मित्रांनो, एक बकासूरसाठी एक लाईक आणि मोहिल शेठसाठी एक लाईक नक्कीच झाले पाहिजे मित्रांनो. धन्यवाद.